बघा किती आळशी लोक आहेत, अजिबात चालायला नाही मागत.
कोण तू?
तुम्ही लोक
अरे तू बोलली आता, आम्ही तिकडून चाललेलो.
तू तू कशावर आली? तू चालत यायची ना.
तुम्ही लोक मला घेऊन आले.
तू अरे आम्ही तिकडून चाललेलो, तूच बोलली इथून जाऊया, कशाला चालायचं एवढं.
मी नाही बोलली, मी आता पण चालत जाऊ शकते ते.
किती खोटे बोलते ब्लॉग.
तू ह्याच्यावर जाते म्हणून आम्ही बरोबर चाललेलो.
हे बकरी the goat.
Only ants are allow on this way, use another route.
ही हरवलो.
हरवलो.
No
इतिहास में अखंड भारत के पुरुषार्थ का ये एक महानतम अध्याय है।
नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ आपला असणार आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीचा, कारण मी जाते गुजरातला स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला आणि माझ्यासोबत आहेत नेहमीप्रमाणे मोठी माणसं
मी आलोय परत.
आणि ॲज युजल जय. तर मित्रांनो, आता आमची ट्रेन आहे एकता नगरला जायला आणि बारा बाराची ट्रेन आहे. मी आता आहे बोरिवलीला. तर जाऊ आता आम्ही. किती वाजलेत रे आता? पावणे बारा. आणि जयने नवीन कॅमेरा घेतला आहे, सोनी.
बस पार्टी द्या.
पार्टी
याने कॅमेरा घेतलाय, स्पॉन्सर ही आहे.
लाडात. तुला कशाला आणलंय वा?
अगो मी पार्टी करायला आलो.
हो हो. मित्रांनो, आता आम्ही बसलोय ट्रेनमध्ये आणि थोडी लेट आहे ट्रेन.
ए थांब ना.
थोडी काय, बारा पाचची होती, साडेबारा झालेत.
तुझ्यासारखी तुझ्यासारखी लेट, तुझ्यासारखी जसं तू लेट आहे तशी ट्रेन पण लेट आहे.
हां, आणि हे बघा. हो हो, मी ऑलवेज टाईम टाईमवर असते.
बाप रे.
चलो तो सुबह मिलते हैं, फिलहाल good night, bye bye.
Bye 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 bye.
Good morning मित्रांनो, आता आम्ही पोचलो एकतानगर स्टेशनला आणि आता सव्वा सातला आम्ही पोचलो. तर आता इथून आपण जाऊया हॉटेलला आणि नंतर मग तिथून फ्रेश वगैरे होऊन आपण पुढे पुढचा प्रवास कंटिन्यू करूया.
मित्रांनो, इथून डायरेक्ट स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी बससुद्धा जाते स्टेशनवरूनच. सो मित्रांनो, आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे आणि रेडी होऊन आता निघतो आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायला. तर मित्रांनो, आता आम्ही परत आलो एकतानगर स्टेशनला, कारण इथूनच आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायला बसेस आहेत. तर आणि इथून हॉटेलला आम्ही ऑटोने गेलो, जाताना येताना दोन्ही शंभर रुपये ते लोक घेतात. तर आणि आम्ही होमस्टेला राहिलो आहे, तर होमस्टे बेटर ऑप्शन आहे. आम्ही पण खूप सारे व्हिडिओज वगैरे बघितल्या, तर होमस्टे चांगलेच आहेत. फिफ्टीन हंड्रेडला आम्हाला ते मिळालं आहे. सो आता आम्ही तिथे राहणार आहोत एक दिवसासाठी, म्हणजे उद्यापर्यंत, उद्या सकाळी. आणि आत्ता स्टॅच्यू ऑफ युनिटीला जातो आहे, तिथेच मग नाश्ता वगैरे करणार. आणि बारा वाजताचा आमचा स्लॉट आहे त्या गॅलरीचा, तर त्याच्या आधी आम्ही खाली सगळं वगैरे फिरून घेणार. सो मग असा प्लॅन आहे आजचा. सो मित्रांनो, बस आली आहे आता आणि आम्ही जातो आहे. मित्रांनो, इथे सगळे तिकीट्सचे रेट्स आपल्याला दिलेले आहेत. खूप सारे पॉईंट्स आहेत इथे. सो आम्ही ऑनलाईनच बुक केले आहेत हे सगळे. विश्ववन, आरोग्यवन आणि रिव्हर राफ्टिंग वगैरे तर आम्ही नाही घेतलं आहे. ह्याच्यातलं फक्त आम्ही युनिटी ग्लो गार्डन घेतलं आहे. सो हे जे तिकीट्स आणि टाईम आहेत आणि इथे तिकीट काउंटरसुद्धा आहे. मित्रांनो, आता आम्ही पहिले जातोय विश्ववनला आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला. बाराचा स्लॉट आहे, तर मग तेव्हा जाणार आहे. सो आता जाऊया आपण विश्ववन. मित्रांनो, या प्लेसचं नाव विश्ववन यासाठी आहे कारण की इथे पूर्ण जगभरातली माती आणून इथे झाडं लावलेली आहेत.
Global forest,
तर इथे बघा माहिती दिली आहे. The thought of Vishwavan was conceptualized by the Honorable Prime Minister of India.
global forest, biodiversity, Vishwavan global forest.
Hmm.
प्रत्येक रिजनचे herbs, shrubs, trees native to all seven continents.
Hmm.
म्हणजे सगळ्यातले जेवढे मिळतात ना झाडं, ती इथे आणली, म्हणून त्याचं नाव विश्ववन.
तेवढे हां विश्ववन आहे. इथे ग्लोब पण काढलंय, विश्ववन.
ही वाव,
ही वेगळी सदाफुली आहे ना? सदाफुलीचे असे नसतात.
सदाफुली पाचच पाकळ्या असतात ना सदाफुलीला?
हम्म. पण ही अं, हा.
सहा आहेत. हा, बट तशीच आहे, त्याचीच जात असणार. Floss silk South America. इथे सगळ्यांची नावं दिलेली आहेत. Europe, Antarctica, Australia. Wow, हे मस्त आहे. पूर्ण आपला नकाशा आहे जगाचा आणि त्याच्यावर एक फुलं. ही पण सदाफुलीच्याच जातीतली आहेत फुलं. इथे ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियामधलं काय Foxtail palm palm.
त्या कॉन्टिनेंट मधली झाडं.
तेच होतं.
कांगरू.
इथे युरोप आहे.
कँगारू.
<laughs>
कँगरू.
हे बघ, मॅपचं हे लावलं, फ्लॅग लावलं कलर.
हा,
कांगारू. हो, काय भारी आहे फुल.
असली आहे पूर्ण ती तुळस. हम्म. हे तर माहिती आहे, हे तर आपल्याकडे असतं.
हम्म.
हे अंटार्क्टिका. इथे नाही झाड.
इथे बर्फ का नाही आहे?
बर्फ बर्फ पाहिजे, बर्फ
हे बघ, बर्फ बनवलाय
बर्फ पाहिजे.
बर्फ.
आर्टिफिशियल बर्फ.
पेंग्विन.
अरे पा
अरे हा, बॅग माझ्याकडेच आहे.
किती मस्त मस्त फुलं आहेत.
हे People down. त्यात पण टाकलं. बोआबाब, बोआबाब झाडाचं नाव बघ.
Triangle palm, date palm, baobab,
Specimens older than six thousand years have been found. Oh my God. Seriously.
Singapore cherry.
तर भाई हाय कुठे ते इथे कोण लॉजिक लावते?
ह्याच्यापासून सिंदूर बनवत असतील तर. <laughs> मधुकामिनी.
A B C D
हा गेला बघा लहान पोरगा.
Zero one four
Zero one two three four five six.
twelve thirteen
A A jump आणि then इथून वॉक आहे.
four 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 चार.
A B C D E F E F S S झालं. पास होतोय कर ना, पास कर.
Side jump.
हा, सी पहिला झालं. ए च्या सी येतं काय?
A B C D E F G H I J.
नाही तिकडे पहिला राईट राईट.
पहिला आय पहिला राईट जातो रे. काय माहित.
ब्रह्मकमळ हा असेच असतात I guess.
ब्रह्मकमळ असेच असतात.
ब्रह्मकमळ ते रात्री फुलतं ना.
हा, कृष्णकमळ पण असतं एक. I am with world largest flower, Rafflesia.
असले.
Okay, एशियाचं आहे ना हे.
हम्म.
बाली हाऊस.
हम्म.
या
दिसत नाही ते, पण साऊथ अमेरिका आणि तिकडे नॉर्थ अमेरिका. हे बस, rough horsetail or snake grass, ponytail palm,
ponytail ponytail पा
ponytail पा, चाफा, ट्युलिप ट्री और पिचकारी ट्री.
पिचकारी बॉय
आफ्रिकाचं आहे हे, आफ्रिकाचं. हा बघ जिराफ,
म्हणून जिराफ.
जास्त वरती गेलाय, त्याच्या तोंडातच जात होतं.
जिराफ. हा, <laughs> मग तो ते खातोय,
ओ my God, मला माहितीच नव्हतं.
समजता नाहीये. इथे सगळ्या कंट्रीजचे फ्लॅग्स आहेत. Shaving brush tree.
GoPro काय विचारलं होतं?
मित्रांनो, आता आम्ही जातोय स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला. बघा किती आळशी लोक आहेत, अजिबात चालायला नाही मागत.
कोण तू?
तुम्ही लोक
अरे तू बोलली आता, आम्ही तिकडून चाललेलो.
तू तू कशावर आली? तू चालत यायची ना.
तुम्ही लोक मला घेऊन आले.
तू अरे आम्ही तिकडून चाललेलो, तूच बोलली इथून जाऊया, कशाला चालायचं एवढं?
मी नाही बोलली, मी आता पण चालत जाऊ शकते.
किती खोटं बोलते व्लॉग मध्ये,
अरे तू ह्याच्यावर जाते म्हणून आम्ही बरोबर चाललेलो तिथून.
देखो,
किती खोटं बोलते रे.
काय
making of the world tallest statue, Statue of Unity.
अरे सोम्या सेम साईज.
ती जी चेहऱ्याचा आपल्याला हे दिसतंय चेहऱ्याची मूर्ती, ती जी मेन स्टॅच्यू ऑफ युनिटीचा जे तो चेहरा चेहरा आहे त्याच्या वन पॉईंट फाय या रेशिओमध्ये हे बनवलेलं आहे. हे मेन ज्या स्टॅच्यूचं हे मिनी व्हर्जन आहे, आपल्याला जवळून बघ दाखवलंय आणि हे कसं बनवलंय ते इथे सांगितलंय आपल्याला. आतलं स्ट्रक्चर हे बघा.
Indian python. हे पा.
Same same but different.
अधिष्ठान क्षमता है, जो
Making असेल ना?
हा.
Making.
और राजस्थान में पानी का वितरण करती है। पानी अपनी तरह के इकलौते इकहत्तर हजार सात सौ अड़तालीस किलोमीटर लंबे नहर नेटवर्क के जरिए बहता है, जो नर्मदा की लंबाई से सत्तावन गुना अधिक है। प्रोजेक्ट को गुजरात में और उसके आसपास सात सौ पचास किलोमीटर से अधिक तक की दूरी के असिंचित क्षेत्रों में पानी ग्यारह।
मित्रांनो, आता आपण आलो आहे गॅलरीमध्ये, व्ह्युइंग गॅलरी.
Final destination.
बापरे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांचं हे स्मारक आहे आणि हे जगातील सर्वात उंच स्मारक आहे. तर याची उंची एकशे ब्याऐंशी मीटर इतकी आहे, म्हणजेच पाचशे सत्त्याण्णव फूट इतकं हे उंच आहे. आणि आता या व्ह्युइंग गॅलरीमध्ये आपण एकशे त्रेपन्न फीट मीटरवर काहीतरी आहोत, म्हणजे तिथून आपण हा इकडचा व्ह्यू बघू शकतो नर्मदा धरणावरचा. नर्मदा धरणावर साधू बेट आहे, त्यावर हे स्मारक उभारलं गेलेलं आहे. आणि सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचा आयर्न मॅन असं सुद्धा बोललं जातं, हे आपल्याला माहितीच आहे. तर या स्मारकाचं बांधकाम हे दोन हजार चौदामध्ये चालू झालं होतं आणि दोन हजार अठरामध्ये हे पूर्ण झालं. आणि राम पी राम व्ही सुतार यांनी या स्मारकाचं डिझाईन तयार केलं होतं आणि दोन हजार अठरा एकोणीसमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन करून ते त्याचं लोकार्पण करण्यात आलं.
आणि हे जे आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी ते वीस हजार मीटर या क्षेत्रात उभारलं गेलेलं आहे आणि बारा किलोमीटर या अंतरावरून सुद्धा हे स्मारक आपल्या नजरेस पडतं. तर हे जे स्मारक आहे ते सहा पॉईंट पाच रेक्टर भूकंपात देखील हे उभं राहू शकतं आणि ताशी एकशे ऐंशी किलोमीटर वाऱ्याच्या वेगामध्ये सुद्धा हे आपलं जे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे ते उभं राहू शकतं. मित्रांनो, तो जो समोर दिसतोय तो सरदार सरोवर डॅम आहे.
डायरेक्ट जलसमाधी. చాలా అవుతున్నాయి కదా సార్ మనుషులు ఏంది?
मित्रांनो, स्टॅच्यू ऑफ युनिटी या स्मारकासाठी एक लाख एकोणसत्तर हजार गावातील शेतकऱ्यांनी एकशे पस्तीस मेट्रिक टन लोखंड हे दान केलं आणि त्यापासून हा पुतळा बनवलेला आहे. आणि आता आपण उभे आहोत ते या पुतळ्याच्या छातीचा जो भाग आहे तिथे आपण उभे आहोत आणि तिथे ही व्ह्यूइंग गॅलरी बनवली आहे. सो तिथून आपण वरून दिसणारा व्ह्यू बघू शकतो. जे ही इथून दिसते ती नर्मदा नदी आणि समोर सरदार सरोवर डॅम आपल्याला दिसतोय. बोरसद सत्याग्रह. इथे सरदार वल्लभभाई पटेल आणि महात्मा गांधी. सत्याग्रह क्या है?
मित्रांनो, इथे दाखवलंय स्टेप बाय स्टेप की कसं हा स्मारक तयार झालं ते. गॅलरी बघून झाल्यानंतर आम्ही इथे स्मारकाच्या पायथ्याशी आलोय. सो इथून तुम्ही बघताय किती भव्य दिव्य हे स्मारक आहे. फेस नाही दिसणार इथून.
हे एक बोटच केवढा आहे बघ.
हा, पायच किती मोठा आहे.
रमणी.
मित्रांनो, डे वनचा व्लॉग मोठा असल्याकारणाने हा व्लॉग मी दोन पार्टमध्ये डिव्हाइड करून टाकणार आहे. तर लेझर शो, पेट झोन आणि मेज गार्डनमधील आमची धमाल मस्ती जर तुम्हाला बघायची असेल तर पुढचा व्लॉग बघायला विसरू नका.